नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Amhi Kastkar चॅनलवर. मी अंकिता आणि आज 28 जून 2025 दुपारी 3:30 वाजताची एक तातडीची हवामान अपडेट. राज्यात गेल्या 2 दिवसांपासून मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. कोकण, मुंबई, ठाणे, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढलाय आणि हवामान खात्याने पुढील 4 दिवस पावसाला पोषक वातावरण असल्याचा अंदाज वर्तवलाय. कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट, चला सविस्तर जाणून घेऊया. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काल 27 जूनपासून विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यातही गेल्या 2 दिवसांपासून रिपरिप पाऊस सुरू आहे. पुढील 24 तासांत कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली येथे पावसाचा तीव्र अलर्ट आहे. पाहुयात जून 28चा हवामान अंदाज. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट परिसर आणि संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट आहे. पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट असून मुसळधार पावसाची शक्यता आहे. जर आपण 29 जूनचा अंदाज पाहिला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट, तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाटमाथा आणि विदर्भात येलो अलर्ट आहे. मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडेल. जून 30 रोजी रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा आणि पुणे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट कायम आहे. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग आणि संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि 1 जुलैचा जर अंदाज बघितला तर तळ कोकणात ऑरेंज अलर्ट, रायगड, कोल्हापूर, पुणे घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड येथे येलो अलर्ट आहे. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि शेतीविषयक टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.